walmik karad आणि त्यांचे लोक मला मारून टाकतील, santosh deshmukh यांनी हत्येच्या आदल्या दिवशी पत्नीला सांगितलं होतं, अशी धक्कादायक माहिती दोषारोप पत्रातील ashwini deshmukh यांच्या जबाबामध्ये समोर आली आहे. दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी santosh deshmukh आणि पत्नी ashwini deshmukh यांच्यामध्ये या संदर्भात चर्चा देखील झाली होती. सात आणि आठ डिसेंबरला काय घडलं होतं याचा उल्लेख ashwini deshmukh यांनी त्यांच्या जबाबामध्ये दिला आहे. सीआयडीच्या तपासी अधिकारी किरण पाटील यांनी ashwini deshmukh यांचा जबाब घेतला होता. या जबाबामध्ये ashwini deshmukh यांनी काय म्हटलंय पाहूयात. विष्णू चाटेचा फोन आल्यानंतर santosh deshmukh यांनी पत्नीला सांगितलेली माहिती अशी की विष्णू चाटे तुला आमच्या आणि कंपनीच्या मध्ये पडायची गरज नव्हती, तुला लय जड जाईल, तुला वाल्मिकांना आणि आम्ही जिवंत सोडणार नाही असं म्हणाले. त्यामुळे मला टेन्शन आलं आणि santosh deshmukh यांनी पत्नीला सांगितलं होतं. यानंतर पत्नी ashwini deshmukh यांनी त्यांना धीर दिला, तुम्ही कोणाचं वाईट केलं नाही त्यामुळे तुमचं वाईट होणार नाही, तुम्ही कोणाचे वाईट करणार नाही, उगाच काळजी करू नका, तुम्ही पोलीस स्टेशनला जा आणि तक्रार द्या, असं ashwini deshmukh संतोष देशमुखांना म्हणाल्या होत्या. यावर santosh deshmukh म्हणतात, तुला माहित नाही, तो walmik karad हा गुंडा आहे, त्याची राजकीय नेत्यांसोबत उठबस आहे, तो आणि त्याचे लोक मला मारून टाकतील, असं प्रत्यक्ष संभाषण santosh deshmukh यांच्याशी झालं होतं, असं जबाबामध्ये नमूद करण्यात आलं. सीआयडीच्या तपास अधिकारी किरण पाटील यांनी हा ashwini deshmukh यांचा जबाब घेतला. त्यामुळे आता हा जबाब वाल्मिक आणि जयरामच्या अडचणी वाढवणारा आहे. पुढील सुनावणीसाठी न्यायालयानं सव्वीस मार्च ही तारीख दिलेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये काय घडतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.